सर, संघटनेमार्फत ॲडमिशन करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्यावेळेला तुमच्याशी जरा सभ्यता सोडून आम्ही वागलो. नंतर आम्हाला वाईट वाटल्या, पश्चाताप झाला तो भाग, पण त्या गोष्टी इतर अधिकाऱ्याबरोबर झाल्या असता त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने संताप व्यक्त केला आमच्यावर, पण तुम्ही तसं काहीच केलं नाही. हे तुम्हाला कसं शक्य झालं? तुम्ही सुडबुद्धीने वागला नाही, उलट आम्हाला मदतच केली शेवटपर्यंत. हे तुम्हाला कसं शक्य झालं?
मला असं वाटतं की संघटनेचे प्रतिनिधी जे आहेत त्यांचा सहभाग घेणं हे अत्यंत आवश्यक आहे, परंतु संपूर्ण काम त्यांच्याकडे सोपवणं हे योग्य नाही. लोकांनाही ते पटणार नाही, पालकांनाही ते पटणार नाही. असं जर केलं तर त्याच्यामध्ये एक स्वार्थ त्याच्यामध्ये शिरतो, त्याला टाळलं पाहिजे.
स्वार्थ. अच्छा.
त्यांचा सहभाग असावा. तुम्हाला प्रशासकीय कामामध्ये मी कधी सहभागी होऊ दिला नाही, पण तुमच्या ज्या मागण्या होत्या की ज्या प्रशासनाला उपयुक्त ठरतील त्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं, असं करायला हवं.
नाही.
हे समजायला पाहिजे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना हे परखडपणे सुनावलं पाहिजे, हे असं करणं काय आवश्यक आहे असं मला वाटतं.
तुम्हाला वाटतं ते योग्य वाटलं?
आणि तुम्हालाही ते अयोग्य वाटणार नाही.
नाही, अजिबात नाही.
तुम्ही कधी असा या आग्रह धरणार नाही.
पण मला क्लेरिफिकेशन आवश्यक होतं, कारण मनात खटकत होतं की साहेबांशी आपण असं वागला असताना साहेब आपल्याशी इतकं चांगले कसे वागू शकतात, कारण साहेब ही माणूसच आहे आणि माणसात थोडंसं अहमपणा येतच ना, असं मला वाटतं. पण तसं वागलं नाही. आता क्लिअर झालं, बरं झालं, तो प्रश्न क्लिअर माझ्या दृष्टीने संपला. दुसरं एक सर मला विचारायचं आहे, एक ही साधे सब सधे.
काय?
कबीर.
हा.
एक ही साधे सब सधे, सब साधे सब जाय. Do one thing at a time. या गोष्टी आपणही मान्य कराल, मी मान्य करेल. असे असताना आपण तीन तीन स्टेनो, चार चार स्टेनो घेऊन बसत होता, एक मराठी, एक इंग्लिश, असे डिक्टेशन चालू होतं तुमचे. ते डिक्टेट केल्यानंतर तो तुमचा जो प्रस्ताव आहे शासनाकडे जात होता आणि जसं तसंच GR बनून येत होतं. हे कसं? आणि मग हे कबीर खोटं ठरतो किंवा do one thing at a time, एका वेळेला एकच काम करा, हे खोटं ठरते?
आणि समस्या किंवा प्रश्न जे आहेत ते एका विशिष्ट ग्रुपचे नाही आहेत. अनेक प्रकारचे प्रश्न आणि समस्या असतात आणि निरनिराळे ग्रुप त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात, त्यांच्याही गरजा असतात, या सगळ्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. याच्यामध्ये मी काही फार केलं असं मला वाटत नाही, फक्त पाठपुरावा केला पाहिजे. एकदा मी पाठवलं आणि ते तुम्हाला सांगितलं की शासनाकडे पाठवलं आहे, येईल तेव्हा येईल, असं करून उपयोग नाही.
नाही, तर
शासनाकडे दिलं पण त्याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे. कदाचित टेलिफोनचा उपयोग करावा लागेल, कदाचित पर्सनली भेटावं लागेल, आणि पाठपुरावा केला तर कुठली गोष्ट शक्य होते.
होऊ शकते,
शासनाला हे पटवून देण्याची कुवत तुमच्यामध्ये पाहिजे. तुमचं कन्व्हिन्सिंग जे पॉवर आहे त्याचा उपयोग तुम्ही केला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही इतक्या गोष्टी केल्या, अनेक लोकांचे प्रश्न सोडवले, पण ते शासनाकडे नेल्यानंतर किंवा मंत्र्यांकडे नेल्यानंतर मंत्र्यांना ते पटत असे. एके ठिकाणी मंत्र्यांना, लातूरच्या मंत्र्यांना त्यांच्याकडे D.Ed college हवं होतं. त्यांनी नवीन D.Ed कॉलेजला कॅबिनेटनी बंदी घातली होती. नवीन कॉलेज त्यावेळेला D.Edचं निघत नव्हतं. अशा वेळेला मग त्याला दुसरा मार्ग काढला की तुम्ही असं करा की एक ट्रेनिंग कॉलेज बंद होत आहे, त्यांची सगळी सामुग्री जी आहे ती पडून राहणार, तर ते ट्रेनिंग कॉलेजेस लातूरला शिफ्ट करा. म्हणजे लातूरच्या जिल्ह्यामधल्या लोकांची गरज भागेल आणि इथे जे पडून राहणार त्याचाही उपयोग होईल. हे ज्यावेळेला सांगितलं तेव्हा त्यांना ते पटलं.
बरोबर.
अगोदर जे त्यांचा विलासराव देशमुख होते, त्यांचा अट्टहास होता की आपल्याला इथं मी चीफ मिनिस्टर असून माझ्या जिल्ह्यामध्ये जर एक ट्रेनिंग कॉलेज काढू शकत नाही, मला माझे मतदार काय म्हणतील?
बरोबर. हो, विलासराव देशमुख. हां, की D.Ed college. हां.
पण त्यांना ते पटवून दिल्यानंतर त्यांची गरजही भागली आणि लोकांचं दूषणही आलं नाही.
हां, आणि खूप छान.
असं केलं पाहिजे.
Thanks sir, खूप छान.
देशमुखांचं माझ्यावरचं प्रेम कमी नाही झालं.
हां, प्रेम. हां, ते वाढलंच असेल नंतर.
हां हां माझा परदेश गमनाचा जो प्रस्ताव होता तो त्यांनी पाहिल्याबरोबर मान्य केला लगेच. माझी त्यावेळेला 3-4 वर्षाची सर्व्हिस होती, पण सबंध देशामधनं मला सिलेक्ट केलं इंटरनॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंगसाठी 1 वर्षाच्या.
हां,
त्याचं कारण ते आहे की माझी ऑनेस्टी त्यांना माहीत होती आणि चुकीचं मी घडून देणार नाही हेही त्यांना माहीत होतं, आणि तसंच घडलं.
अच्छा. बरोबर. इथं तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथंच मिळतं की.
हां.